हा.
औषधच टाकलेलं नाही पाण्यामध्ये असं वाटतंय.
नाही साहेब, ते मालकाला विचारून पाहा.
टाकलंय नक्की?
मग
आता टाकीतलं पाणी आपण एकदा चेक करू, त्याच्यामुळे कळेल. कारण काय होतंय, औषध शुद्धीकरणाचं टाकल्यानंतर PH जो आहे ना कमी व्हायलाच पाहिजे. कारण जर असा
त्याच्यामध्ये वापर कसा आहे आता तुम्हाला ते सांगतो ना, जादा बी नाही चाललं पण कमी बी नाही आलं, त्याच्या हिशोबानं लागणार.
थोडं जास्त झालं तर चालेल, कमी नको व्हायला.
नाही ना, मला ते पण जसं सांगितलं तसंच करायला लागलं ना साहेब. मी माझ्या मनानं कसं टाकू शिल्लक.
बरोबर आहे, आपण ते एकदा चेक करू आणि मग येईल लक्षात.
हा.
कारण आत्ताच चेंज करणं गरजेचं आहे ना.
हा.
ते पाण्याला सूट होतंय नाही होतंय, बऱ्याच गोष्टी आहे.
पण त्याच्यामध्ये काय करेल हे, आता गेली ना ब्लिचिंग पावडर टाकतो आम्ही पाण्याच्या मोठ्या टाकी.
मोठ्या टाकीत.
हा. तर ते एक दीड घंटा आम्ही मध्ये पाणी वापर करत नाही बच्च्यामध्ये मालामध्ये.
हा थोडंसं होल्ड करायचं, रेस्ट द्यायची त्याला, आणि काही वेळानंतर मग उचलायचं, मेन टँकवरती वरती घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पाणी शुद्धीकरण टाकायचं.
हा. हा. हा.
असंच करता ना, काही हरकत नाही आहे.
हा.
फक्त आपण एकदा ते तिथलं पाणी चेक करू, कारण आपल्याला 6.8 ते 7.2 साधारणतः आहे ना, अशा पद्धतीत PH यायला पाहिजे पाण्याचा, म्हणजे ते पक्ष्यांसाठी योग्य आहे.
हा.
नाहीतर मग काय होतं, लूज ड्रॉपिंग होते, पक्षी वजन पकडत नाही, अनडायजेशन, आतडीचे आजार, बऱ्याच गोष्टी आहे.
या रात्री भोजनाला साहेब त्याला भोजनाला.
हां, आणि हे जे ओलं आहे ना, हे बिलकुल ठेवू नका.
हा ना.
हे पूर्णपणे बघा काय झालंय, हे चिकट केक झालंय, आळ्या तयार झाल्या त्याच्यामध्ये लगेच. खूप बारीक बारीक आळ्या वगैरे तयार झाल्या ना, काही कामाचं नाही त्याच्यामुळे.
तिकून तिकून निघलो साहेब मी. म्हणलं आता याला लांबून बिमन घेऊ.
हां
राजभवन फोन केलता मला.
हा, आता ते पण आहे ना, कारण इकडचं पहिले छोट्या फार्ममधलं काम करून घ्यायचं आणि मग पलीकडे मोठ्या फार्ममध्ये जायचं.
राजभवन राजभवन फोन केलता मला, डॉक्टर येणार नाही म्हणलं बुवा.
हा, मी जवळपासच होतो कानेगावमध्ये, म्हटलं चला जाऊन येऊ आज. बाकी अद्रकाची शेती आणि गव्हाची शेती छान बनवली इकडं. ऊन पडायला लागलं जरा आतमध्ये, तर आता जरा बरं वाटलं आहे ना त्यांना.
हा.
रात्रीला पूर्ण ॲव्हरेज पूर्ण शेडमध्ये बसत असेल पक्षी.
जरा वाटलं ना गार थंड हवा येते तर त्यावेळेला पडदा थोडासा वरती उचलून ठेवायचा. आणि आता काय करा, जागा जी आहे ना 2 गाळे किंवा हे दरवाजाच्या पुढे है ना,
नाही ते पडद्याला करणे दोन खाणे.
हा ती जागा देऊनच टाका.
हां.
हे खत खराब झालेलं उचलून घ्या, एक स्प्रे मारून घ्या 4-1 वाजता कोर्सोलिन THचा, एक 10 लिटर पाण्यात 100 ml टाकून स्प्रे मारून घ्या.
बरं. पण ते 1 लिटरला 100 ml टाकतात.
20 लिटरला 100 ml ना, ठीक आहे, प्रिव्हेंटिव्ह आहे, प्रॉब्लेम नाही आहे.
हां.
1 लिटरला 5 ml म्हणजे 20 लिटरसाठी 100 ml ठीक आहे. वाटलं थोडा आवाज वगैरे येतो असं, ते आता मोठ्या पक्षामध्ये आपल्याला स्ट्रॉंग डोस स्टँडर्ड जो आहे 1 लिटरला 10 ml घेऊन म्हणजे 20 लिटरच्या पंपाला 200 ml घ्यावं लागेल, तेव्हा त्याचा रिझल्ट मिळेल. आणि हे जे आहे ना, हे फीड टाकतो आपण, हे बघा आता हे जे पावडर आहे ना, ही दररोजची दररोज पावडर भांड्यामध्ये पडली पाहिजे है ना. फिडिंग झालं की संध्याकाळी एक हात मारून घ्यायचा कोरड्या फडक्याने किंवा हाताने पण, नाहीतर मग दररोज फीड टाकून टाकून भांड्यावरती एक थर येतो बघा, याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे
अच्छा. आणि याच्यामध्ये काय वापर वापर केलाच आहे साहेब याचा, त्याच्यानं चिटकेल ते.
हे बघा, हां चिटकतं पण ते खाली गेलं ना दररोज फीड जे खातो दाणेदार आणि पावडरीश पण गेलं पाहिजे पक्ष्यांपर्यंत, म्हणजे काय होतं त्याच्यात पण बरेच गुणधर्म आहे नाही का.
ते पावडर वापरणं चालेल का मकामध्ये?
हो हा, ते आपले टॉक्झिन बाइंडर वापरतोय ना आपण त्याच्यामध्ये. बाकी हे कडेलाच जास्त ओलं झालंय, एक जागा काढली का होईल ना.
हा.
काय रे काय करताय, चेंडू बॉल कुठे? चला, टॉक्झिन बाइंडर टॉक्झिमार फोर्ट एकदम बेस्ट. याला ओलावा सादळ वगैरे लागत नाही ना फीडला, थोडा कागदाचा वगैरे वापर करा, पॅक राहील वगैरे, वातावरणात गारवा आहे ना, ते फंगस वगैरे लगेच पकडून घेतात.
नाही राहील. नाही.
हे जे आहे ना याला पण बांधून ठेवा.
50 ml चालेल का?
आता टाकून द्या, आता परत एक 50 ml टाका, काही हरकत नाही. आता अर्धी टाकी आहे का ती 500 लिटर फुल आहे का?
नाही ना, आता फुल भरेल. हा.
फुल भरली आहे तर 100 ml टाकून द्या.
पण 150 ml उराल पण.
हो द्या, हो द्या, हो द्या, बिंदास टाका. हां टाका, 2 मिनटं त्याला काठीने हलवा,
मी पाणी सोडून देतो.
खालचा कॉक बंद करा पक्ष्यांकडे येणारा, मग टाका. एक 5-10 मिनटं आपण तोपर्यंत त्या शेडमध्ये राऊंड मारू आणि मग परत एकदा चेक करू, है ना. कमी झालेलं दिसेल तुम्हाला तिथे.
टाकल्यानंतर आहे ना 10 मिनटं थांबायचं. कॉक पण आतमध्ये येणारं पाणी बंद करायचं, म्हणजे साधं पाणी जात नाही. शाळेत जातो का रे तू? शाळेत जातो का बरं? किती पैसे येते तुझ्याकडे? दाखव काय आहे ते, काय दाखव, दाखव, असं दाखव ना इकडे, असं दाखव, काय दाखव, कसली पुडी आहे? अरे बाबा बाबा, बघा लिक्झेन है ना, कोंबडीचं औषध आहे ना आपल्या.
त्याला साहेब पाणी सोडत चालेल का थोडं?
कोणतं?
हे बाहेर टाकीतलं
नाही, काय आवश्यकता नाही, कशाला?
जसं मिक्स करा.